येत्या विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांना आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी वसंतदादा कुटुंब हे रोहित पाटील यांच्यासोबत भक्कमपणे उभं राहील असा विश्वास खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केला. सांगली जिल्ह्यातील सावळज इथं स्वर्गीय चंद्रकांत पाटील यांच्या अर्धपुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात खासदार विशाल पाटील हे बोलत होते. तर राष्ट्रवादीचे नेते आमदार जयंत पाटील यांनी मला फार प्रेमानं दिल्लीला पाठवले. शेवटी का असेना पण दिल्लीला जायला संधी मिळाली अशी कोपरखळी सुद्धा खासदार विशाल पाटील यांनी यावेळी मारली. अंजनीकर आमच्या मदतीला नेहमी येतात, पण जयंत पाटील साहेबांच्याकडून मविआचे काम करा असे आदेश असताना देखील तासगाव तालुक्यानं मला मदत केली असं सांगून खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, रोहित पाटील टेन्शन घेऊ नका, राजकारण चालू राहत असते. रोहितच्या रूपात चांगला आमदार देण्याची इच्छा स्वतः शरद पवार यांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांना आमदार म्हणून निवडून द्यायचं आहे असंही खासदार विशाल पाटील यांनी सांगितलंय.
या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहे आणि या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार रोहित दादांच्या रूपात आपण ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. वसंतदादा कुटुंबीय यांनी रोहित दादांना, सुमन वहिनींना शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहित दादा तुमच्या मागे मी एकटाच नाही, पूर्ण वसंतदादा कुटुंबीय, आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती, वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक व्यक्ती हा ठामपणे खंबीरपणे रोहित दादांच्या पाठीशी उभा राहणार. रोहित दादा तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, राजकारण चालत राहणार, काही गोष्टी होत राहणार. मात्र ह्या ठिकाणी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात परत आणि स्पष्ट करतो, आणि म्हणतील मतदारसंघ बोललेच नाही, त्यामुळे कोणतरी म्हणायला नको. या मतदारसंघातनं, तासगाव कवठे मतदारसंघातनं रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा, आपलंसं वाटणार, आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा ही स्वतः शरद पवार साहेबांनी आपल्या मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे. तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर असेल, रोहित दादा असेल, ज्या तरुण पिढीला ह्या ठिकाणी त्यांचे वडील लवकर गेल्यामुळे खूप मोठ्या अडचणी आल्या आहेत, ते काम करतात, त्या सगळ्यांच्या पाठीशी आपण राहायचं आहे. पुन्हा एकदा ही जबाबदारी एवढ्या तरुण वयात रोहित दादांवर पडली आणि त्यांनी ऑफिशियली सांगता येत नाही तुम्ही अध्यक्ष असल्यामुळे, कारण तुमचे आदेश होते महाविकास आघाडीचं काम केलं पाहिजे. मात्र रोहित दादांनी अगदी काटेकोरपणे राज्यभर महाविकास आघाडीचं चांगलं काम केलं. त्या व्यापात तुम्ही त्यांना गुंतवून ठेवल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी येता आलं नाही आणि त्यातनंच एक चांगला निर्णय ह्या तालुक्याने ह्या ठिकाणी घेतला आणि मला एक संधी दिली आहे. त्यामुळे त्या दिल्लीच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी मला जावं लागत आहे. कारण की पुढच्या कार्यक्रमाला दिल्लीला जायचं असल्यानं थकून जातोय. दिल्लीच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे लवकर उठलो. साहेब, आता तुम्ही सगळ्यांनी पाठवले दिल्लीला जरी खूप प्रेमाने, त्यामुळे जावं लागलं. पण आमच्या आम्हाला शेवटी का असणार दिल्लीला जायला संधी मिळाली. त्या संधीमागे ह्या तासगावकरांचे आणि खास करून अंजनीकरांचे खूप मोठा सहभाग.